नमस्कार. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ कादंबरीकार विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. तसेच हे संमेलन सातारा जिल्ह्यातील शाहूवाडी या स्टेडियममध्ये आयोजित करण्यात येणार असून संमेलनाचे यजमानपद महाराष्ट्र साहित्य परिषद आणि मावळ फाउंडेशन यांच्याकडे देण्यात आले आहे. या साहित्य परिषदेचे मुख्य उद्देश म्हणजे मराठी साहित्य लोकांपर्यंत पोहोचवावे, त्यांची चर्चा व्हावी व येणाऱ्या पिढीला या साहित्याविषयी आकर्षण वाटावे. या उद्देशाने न्यायमूर्ती महादेव रानडे यांनी लोकहितवादीच्या सहकार्याने अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी त्याचे पहिले संमेलन पुण्यातील हिराबाग येथे आयोजित करण्यात आले आणि त्याचे यजमानपद किंवा त्याचे पहिले अध्यक्ष म्हणून स्वतः न्यायमूर्ती रानडे हे होते. आणि दोन हजार पंचवीसचे मराठी साहित्य संमेलन एकवीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी या दरम्यान दिल्ली येथे आयोजित करण्यात आले होते आणि याचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाडकर यांनी भूषवले होते. मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांची निवड ही महाराष्ट्र साहित्य परिषदे परिषदेद्वारे केली जाते आणि सध्या त्याचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक मिलिंद जोशी. विश्वास पाटील यांच्या काही प्रमुख कादंबऱ्या आहेत, ज्याच्यामध्ये सुप्रसिद्ध कादंबरी आहे पानिपत, ज्यामध्ये त्यांनी मराठ्याचे पराक्रम सांगितले आहेत. तसेच दुसरी कादंबरी आहे झाडाझडती, तसेच तिसरी कादंबरी आहे चंद्रमुखी आणि शेवटची कादंबरी आहे संभाजी. तसेच आणखी याच्यामध्ये काही कादंबऱ्या आहेत जे तुम्हाला मुख्यतः इतर स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले जातात.